नमस्कार मित्रांनो, अशा पद्धतीने आपण तुतीचा पाला वाहण्यासाठी गाडा बनवला आहे. ह्या गाड्याची साईज आहे 4 फूट रुंद, 8 फूट लांबी व त्याला पाठीमागील दोन टायर बसविलेले आहेत का, ते टायर युनिकॉर्न मोटरसायकलचे आहेत. असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तुमचा प्रतिसाद मला जर असाच मिळत राहिला तर मी असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोच करीत राहीन. ह्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. आता आपण हा गाडा रिव्हर्समध्ये आपल्या शेडमध्ये पण घेतलेला आहे. शेडमध्ये घेतल्यानंतर आपण मध्ये टॉक करू शकतो आणि अशा पद्धतीने आपण पाला पण आपल्याला आणण्यासाठी खूप मदत होईल आणि जास्त मजूर न मिळण्यासाठी आपण असा एक पर्याय हा निवडलेला आहे, जेणेकरून आपल्याला कमी मजूरमध्ये जास्तीत जास्त मोठी बॅच काढता येईल व आपल्याला काम करण्याची पण खूप मदत होईल. जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुमचा Parmeshwar Chavan, Beed. धन्यवाद, धन्यवाद.